नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
तर मित्रांनो, आता अक्षय तृतीया जवळ येते आणि म्हणजे अक्षय तृतीया म्हणजे काय, बायांचा
माहेरी जाण्याचा सण.
हां, बस तेवढं कारण नाही का, म्हणजे जायचं अजून एक कारण. मग माझ्या भावाला बरंच नाही आहे, मग माझ्या भावाला पोरगीच झाली, मग माझ्या भावाला हेच झालं.
हा का?
अशा असे खूप कारण आहेत, त्याच्यापैकी एक कारण अजून नाही का दिवाळी नाकाची. तर आता आखाजी मी चालली गावाला, तर त्याच्यामुळे आज आम्ही व्हिडिओ काढतोय. आणि तिला कोण कोण घ्यायला आलंय, बाकी काय काय तयार झाले ते सगळे.
हा, येवा येवा, याचं काहीतरी चालू आहे बरं काय गडबड. येवा इथं शर्यत चालू आहे, इथं शर्यत.
अरे व्हिडिओ मध्ये आने का
अरे नहीं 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 यार, मैं हार गया.
हार
मैं हार गया तो चल.
अरे.
अरे मैं हार गया.
अरे सांड.
तू हरून जाशील.
अरे आजा रे.
तू हरशील.
सांड को हराना साधी बात समझ.
ओ आजा रे, एक भारी वीडियो में आजा रे.
बैल को हराया तो सांड को थोड़ी भी. नहीं हो,
मी काय म्हणतो, कोणी हरा नाही, हरा नाही तर जिंका, पण मी काय म्हणतो तुम्हाला की गाडी नका तोडू.
एक, दोन, तीन घे.
ए.
अरे हात कसं कसं वाजले हात सीधा कर. हात हात मत वाला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थांबा 2 मिनिटं, बॅक कॅमेरा. हा, चला नीट बरं का, चिटिंग नको करू.
ना वो चीटिंग कर अब मैं करता हूँ चीटिंग वैसी.
कोण मी एक वेळ एक.
दोन, तीन, चले.
जास्ती जातो नाही का?
अरे.
एक.
दोन.
तीन.
ले.
कोण जिंकतं माहित नाही, पण गाडी नक्की तुटायची दुसरी आहे. कारण आमच्या इथे वजन 150 किलो आहे.
नाही नाही, काही नाही.
अरे गाडी हलकी झाली.
बजरंग बोलला तो.
ए,
हात पुन्हा
गलत. Once more, once more. नाही, once more, once more.
गाडी ना, हात टिके ना, मला हात वेळ असं पाहिजे.
ए.
पहिलं वाटते काही.
Once more, once more.
हाथ वाल दे रहा हूँ.
ए यार, करताय का वन्स मोर?
नहीं रे, गाड़ी खराब हुई, चल. सांड हो, सांड.
तर अशा प्रकारे तिचा भाऊ हिला घ्यायला आलेला आहे. इकडे रे, परत कॅमेऱ्यात बसत नाही, इकडे तिकडे आलो नको. हां, तर हा आहे तृप्तीचा भाऊ आहे, तर 150 किलोचा. 150 ना रे?
हाँ, चल ना.
काय रे, अरे तिथे इंट्रोडक्शन तू काय आहे? हा?
फेकाफेकी करताय जास्त.
मग 150 किलोचा नाही का तू?
नाही.
मग कितीच आहे?
98.
तर हा इथला घ्यायला आलेला आहे. हा त्याचा मित्र आहे, भाऊचं नाव?
मतीन भाई.
मतीन.
मतीन भाई. आणि किती?
पाटील साहेब.
पाटील साहेब.
आणि हे किती?
सारखं वजन आहे त्यांचं.
हा, मग दोघं मिळून 300 आहे का?
हा,
तर हे
तेरा किती आहे? मध्ये 110.
दोघं मिळून हे 300 किलोचे आहे जवळपास. आणि हे दोघं सोबत फिरल्यामुळे या गाडीचे 4च महिने शॉक अब्सॉर्बर बदलावे लागले.
ये बैल है, ये गाय है,
ये सांडे, ये सांडे, तुम बेलो,
ये सांड, बैल, ये गाय.
हे भांड्या भांड्या सोडे भांड्या सोडे भांड्या.
ये गाय.
तो गाड़ी में बताओ, डालना ना बताओ,
तर अशा प्रकार हाँ?
नाही रे.
अपलोड मत करना.
ऐसे अपलोड होगा अभी, तुम ऐसा बोलते हो तो ऐसे अपलोड होगा.
जो रहता है वो रिअल रहता है उसमें.
तर अशा प्रकार आता घ्यायला आलेली आहे आणि तृप्तीची पण तयारी झालेली आहे. आणि हे बघा, बिकर चोट लोक तर एकदम लगेच लगेच तयार राहतात.
चप्पल घाल, चल भाऊ.
हं? लगेच. आणि आता तू येणार आहे का परत?
चल भाऊ.
तू येणार आहे का परत? तू परत येणार आहे का? नाही येणार आहे. आता त्याच्या मामाला पहिले एक पोरगी होती, आता अजून एक पोरगी झालेली आहे. आता घर जावई चाललाय.
काय म्हणते
नाही,
काय लागणार आहे?
ते पडला होता तो.
आई कुठे बघायला
तर अशा प्रकारे यांची तयारी झालेली आहे, गाडी काढताय. तर चला, तृप्ती काय करते बघू आपण. तृप्ती काय करते? काय करते? काय ब्रश लावून गेला आता ते.
ब्रश लागतो मला लगेच.
थांब.
वैशुताई फोनवर बोलते. कोण आहे?
आशा ताई.
आशाताई. तर काय आता तृप्ती चालली, भाऊ चालला, तुला कसं वाटतंय?
काय म्हणतो? मग तुला करमणार नाही ना?
मला तुला कर, मी पण चाललो आता थोड्या वेळात लगेच.
हा, हा पण चाललाय.
हा, मी पण चाललो लग्नाला.
तो बी 2 दिवस काही घरी नाही आता.
हा,
तिला करमल का विचार नका तू.
तिला काय विषय, तिला काय विषय नाही, नाही, तिला तर इतका आनंद होईल ना, तिला आनंद, तिला इतका आनंद होतोय ना.
तिला तर कर्म कोणत्या पोरीला करमत नाही माहेरी गेल्यावर सगळ्यांना कर. ती वाटच बघत होती कधी आकाशी येईल म्हणे.
आले ना भाऊचे बुट लावून
हा, तर अशा प्रकारे.
म्हणजे मेन आमच्या घरातले जे मेंबर आहे रुद्रा साहेब, ते चाललेले घरातले जे किलबिलाटे ते कमी होणार आहे आता.
हा, आणि तो खूप जायचं त्याला आज जायचं म्हणून तो खूप माजला आहे. भाऊ इकडे
ते येत नाही, तो काय म्हणतो, इथेच मामा चाललाय.
सोडा त्याला, दादाला खाली सोडा, त्याला खाली सोडा दादा.
चप्पल घाल.
इकडे आहे भाऊ, इकडे आहे. येतो का? आला का?
हा,
हा, पप्पी घे माझी. थांब.
दिसलाच नाही तुम्ही, दिसलेच नाही.
हा, घे पप्पी. इकडची घे, मला दे इकडची.
यांचं प्रेम होतं झालंय पा.
आता मला दे, कशी देतो
घे सगळ्यांना. हा, सगळ्यांना आता पप्पी देणार आहे भाऊ.
आता?
बस हे आमच्या, हा, सगळ्यांना दीदीला.
ही आमची पद्धत आहे.
लाडका दिवा नवसाचा यांचा.
हा, ये आता जवळजवळ किती चाललाय तो 8-15 दिवस. तर मग ते 8-15 दिवसाचे पप्प्या घेऊन चालला.
बापरे, हात कसा करतोय?
हा, घे, सगळ्यांच्या तो घे, घे, घे. हा, त्याचा लाडका दादा आहे बरं का.
हा, लाडका दादा आहे.
हे झालं का? सारखं आता बाजूला. आता 1 2 आता चालेल तू पटकन. परत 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 एकदा एकदा एकदा.
नाही, बस झालं आता, बाकी
चला चला गाडी.
जाय त्या आत्याला भेटून ये.
हा, त्या सोन्या
सोन्या आत्याला भेटून जाय. सोन्या आत्याला भेटून ये. हा. थांब ग 2 मिनिटं. ए थांब ग. हा, नाही, घे ना, घे ना, त्याला उचल ना. हा, घे आत्याची पप्पी घेऊन घे. हा हा, चला जाय त्या आत्याकडे, दुसऱ्या आत्याकडे जाय. हे बघा, सगळ्यांना भेटायचं काम चालू आहे. हे कोण जेवत होतं इथं?
भाऊ.
हे बघा. नाही, सायकल नाही, सायकल बसलाय तो. उशीर होतोय, आवर लवकर. पप्पी दे, पप्पी दे ना, पप्पी दे ना आत्याला. हम्म. हम्म. अशा प्रकारे आता तो येणार नाही तो, आता येणार नाही तो. तो तिकडे आता घर जावं राहणार आहे ना रे. नको नको, सायकल नको, सायकल नको. हा हा, आईकडे चाललोय आता. आईकडे चाललेला आहे भाऊ. आई कुठे आहे का?
आई वर वाटतं.
चल चल, आई वर आहे भाऊ. आईला भेटायला चल. तर भाऊ चाललाय आईला भेटायला. चला चला, चल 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 चल, पुढं बघ, पुढं पडशील पडशील, मी येतोय. हळूहळू ये, जाय, हळूहळू ये. अरे अरे.
ए, सगळे सगळे आले तरी माझे. हे सगळे गँग.
चला.
हे बघ.
आज भाऊ. बाप्पा करून घ्या आईचा, आईचा बाप्पा कर.
आई, भाऊला पाय पडू दे.
बाप्पा कर, बाप्पा कर आईचा.
भाऊला पाय पडू दे ना.
बाप्पा करू दे भाऊ, कर भाऊ.
भाऊला पाय पडू दे. हा हा, बाई, शिरपूरला बॉल न्यायचा बाई.
हा, बाप्पा कर ना, बाप्पा कर आईचा, आईचा बाप्पा कर.
भाऊला पाय.
परत बाप्पा करायचा आहे. भाऊ गावाला चालला. तर अशा प्रकारे तृप्तीने पाय फाटून घेतलाय आणि चालली ती.
हो बाप्पा, पाय पडून घे बाबा.
वर वर बोलो, वर बोलो.
खाली उतरवतोय तो. आई कागदाचं काम चालू करते, कारण की मशीन चालू आहे.
हा. हा, सगळे कामात आहे. याला किती काही झालेली आहे बघा. हा, काय करतोय?
भाऊला.
हा, आता आईला भाऊची आठवण आलेली आहे. आई उठून आलेली आहे. चल आई खाली भाऊला भेटायला. आता आईला आम्ही खाली घेऊन चाललोय भाऊला भेटायला. धर का मोबाईल, धर का.
हा, भाऊला.
चला आता झुक झुक गाडी करत आम्ही खाली येतोय. झुक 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 गाडी, झुक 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 गाडी, झुक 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 गाडी, झुक झुक झुक. अशा प्रकारे भाऊला आम्ही भेटायला चाललेलो आहे. आमच्या गाडीचा डब्बा अटकलाय.
कुठे गेला भाऊ?
भाऊ आई आई
आई, ए, झुकझुक गाडी आली.
अरे घाल ना लवकर, चप्पल घाल ना भाऊ.
आई नाही, पहिले
आई आई.
चप्पल तर घालून दे त्याला पहिले.
आईकडे जा, आईकडे जा, आईकडे जा. आता आईला सांग मी घर जावई चाललो म्हणा, घर जावई चाललो म्हणा मी. घर जायला नको जाऊ रे, घर जावई जाय.
ही चप्पल तर घाल रे आप्पा. हा बॉल घेऊन
मामा 150 किलो आहे, डायरेक्ट 50 किलो होऊन जाईल मग त्याचा.
तो काय म्हणतोय, घर जायला चाललो म्हणे मी.
घर नको जाळू गो.
अशा प्रकारे.
चल भाऊ, चल. पप्पीकडे चल ना. अरे थांब ना. चल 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 चल.
तर अशा प्रकारे आता हे चाललेले आहे. ए थांब रे, फोटो काढायचा आहे. तर चला मग आता बाय.
सगळ्यांना बाय.
आता ही परत आल्यावर भेटेल आपल्याला, तोपर्यंत आपण भेटत राहू सगळे. तर चला होय, ये ना बाय करायला.
बाय. चल पप्पी दे ना.
थांबा थांबा थांबा, ये. होय होय, ए बाय करा सगळ्यांनी, बाय करा भाऊ, बाय बाय.
बाय सगळे.
चिल्ले पिल्ले चला ना, या ना सगळे तिकडं.
Bye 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 bye.
Bye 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 bye. हा.